जय हिंद, जय भारत. आज रंगपंचमी आहे आणि मी हवालदार नारायण सनगर, मी पहिलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आभार मानणार आहे. हे ह्यासाठी मानणार आहे की त्यांनी जी पैलवानांची थकीत रक्कम होती मानधनाची, ती देण्याचा जी आर काढला आणि एक कोटी अडतीस लाख सत्तावन्न हजार पाचशे ही जी रक्कम आहे ती देण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर मला असं गव्हर्नमेंटला सुचवायचं आहे की असे जुने खेळाडू आहेत की त्यांची आर्थिक परिस्थिती फार बेताची आहे. मी एका खेळाडूचं नाव सांगणार नाही. त्यांची परिस्थिती तर अशी आहे की ते बस स्टँडवरती सीटा भरण्याचं कार्य करतात, असा एक खेळाडू आहे. जुन्या काळातील हिंद केसरीच्या खालोखाल असणारा खेळाडू, फार मोठा पैलवान, त्यांचं नाव सुद्धा इतिहासामध्ये फार मोठ्या पद्धतीने घेतलं जातं असा खेळाडू आहे. पण तो खेळाडू आपलं दोन टायमाचं अन्न खाणं सुद्धा मुश्किल आहे त्या खेळाडूला. एका झोपडीमध्ये तो राहतो आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. येणाऱ्या काळात त्यांची मुलाखत सुद्धा आपल्या चॅनलवरती येईलच. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटला माझी विनंती अशी आहे की असे जुने खेळाडू आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थिती फार बिकट आहे, तर अशा खेळाडूंना सुद्धा आपण छोट्या प्रमाणात का होईना मानधन देऊया. जे उपमहाराष्ट्र केसरी आहेत, त्याचबरोबर उपमहाराष्ट्र चॅम्पियन आहेत, उप all India champion, all India champion आहेत, अशा खेळाडूंना आपण मानधन देऊया, जेणेकरून त्यांचा सुद्धा उदरनिर्वाह व्यवस्थित चालेल आणि कुस्तीला नवीन संजीवनी मिळेल आणि नवीन खेळाडू तयार होतील की त्यांना खात्री वाटेल की गव्हर्नमेंट आमच्या लक्ष देत आहे. त्यामुळं आणि चांगल्या पद्धतीनं भारत देशामध्ये, महाराष्ट्रात खेळाडू तयार होतील आणि येणाऱ्या काळात जे आपलं स्वप्न आहे, एकोणीसशे बावन्न साली हेल्सिंकी ऑलिम्पिकमध्ये खाशाबाने भारताला पदक आणून दिलं. त्यानंतर कुस्तीमध्ये भारताला पदक थोड्या कमी प्रमाणात मिळालेलं आहे, ऑलिम्पिकमध्ये तर मिळालेलं नाही. तर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळण्यासाठी आपण खेळाडूंना ऊर्जा देऊया, त्यांना थोडंसं मानधन चांगल्या पद्धतीने देऊया. त्याचबरोबर जे जुने असे खेळाडू आहेत की ज्यांना मानधन मिळत नाही, जे उपमहाराष्ट्र केसरी आहेत, महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, तर अशा खेळाडूंना सुद्धा आपण मानधन देऊया आणि त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित चालवूया, एवढी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मी विनंती करतो. आणि आत्ताच मी दीनानाथ अण्णांना फोन केला, जे हिंद केसरी आहेत, त्या हिंद केसरी दीनानाथ अण्णांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आभार मानलं. त्याचबरोबर विधवा पत्नींना, ज्या महाराष्ट्र केसरी हिंद केसरीची विधवा पत्नी आहेत त्यांना सुद्धा मानधन देण्याचं कार्य केलं, त्याबद्दल सुद्धा त्यांनी महाराष्ट्र सरकारचा आभार मानलं, अजितदादांचा आभार मानलं, एकनाथ शिंदे मामांचा आभार मानलं, फडणवीस साहेबांचा आभार मानलं आणि भरणे मामांचं सुद्धा त्यांनी आभार मानलं. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं मी परत एकदा पुनश्च आभार मानतो आणि अशा जुन्या मल्लांना तुम्ही मानधन दिल्याबद्दल तुम्ही फार चांगल्या पद्धतीने कार्य केलं असं समजतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा चांगले पैलवान भारतात घडतील, महाराष्ट्रात घडतील आणि येणाऱ्याच काळामध्ये ऑलिम्पिकला महाराष्ट्रातलं पदक असेल ही ग्वाही देतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.